आज निरा वार्ड नंबर एकमधील स्टेशन मस्जिदच्या इथं रेल्वेचा जो प्लॅटफॉर्म आणि रेल्वे स्टेशनचं जे एक्सपान्शनचं काम चाललं आहे त्या कामाच्या संदर्भात माझे सहकारी अनिल अण्णा असतील, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच सगळ्यांनीच सामाजिक कार्यकर्त्यांनी विरोध केला. त्या कागदपत्राची जशी तपासणी केली असता असं निदर्शनास आलं की निरा शहरातील जे काही वार्ड नंबर एकच्या लगत जे गट नंबर आहेत, अण्णांनी सांगितलं पस्तीस पस्तीस ब आणि साठ साठ ब ह्या गटामधील जवळजवळ पस्तीस बचं जे क्षेत्र आहे संपूर्णपणे रस्ता आणि क्षेत्र हे रेल्वेने संपूर्णपणे ताब्यात घेतलेलं आहे. यापैकी जर चौकशी केली असताना असं निदर्शन झालं, एकोणीसशे पासष्ट साली प्रतिवादी म्हणून आनंदराव सखाराम चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ह्या गटामधील काही शेतकरी होते, त्यांनी रेल्वेच्या विरोधात जी रेल्वेची पूर्वीची मीटर गेज लाईन होती त्याची एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्टला ब्रॉडगेज झाली आणि त्यामध्ये जे ॲक्वायझेशन केलं गेलं त्या मोजणीनुसार सर्वे नंबर पस्तीसच्या ज्या हद्दी आहेत त्याची हद्द आमच्याकडची कागदपत्राची तपासणी केली असता आणि रेल्वेकडचं ॲक्वायझेशन बघितलेलं असता मोठ्या प्रमाणात तफावत दिसते. तर आज मीटिंग झाली, मोहित सिंग यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कालपासून ह्या रेल्वे स्टेशनच्या एक्सपान्शनचं काम आम्ही थांबवलं होतं. हे काम जोपर्यंत ह्या ज्या एरियामध्ये डिस्प्यूट आहे हद्दी निश्चित होत नाही तोपर्यंत रेल्वे स्टेशनचं काम हे आम्ही करून देणार नाही. पाठीमागल्या वर्षामध्ये दोन वर्षापूर्वी रेल्वेच्या पुणे मिरज महामार्गा लोहमार्गाच्या दुहेरीकरणात वार्ड नंबर एकमधील डोंबारी गारुडी समाजाची वस्ती उठवली. त्यावेळेसही रेल्वेने हुकुमशाही आणि मोगलाई जे आपण म्हणतो तसा प्रत्यय आणला आणि रेल्वेचे C R P C R F असेल, आर पी एफ असेल, त्यांचे जवान आणून अक्षरशः लोकांना घराच्या बाहेर काढून लोकांच्या समोर घरं पाडली. कागदपत्राची तपासणी केलेली असताना रेल्वेची ती जागा नाही. आता रेल्वेचेच काही वरिष्ठ अधिकारी सांगतात की आपण याबद्दल आमच्या रेल्वे कोर्टामध्ये रेल्वेच्या विरोधात दाद मागा. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही घरं पाडायची, लोकांचं नुकसान करायचं. तीन वर्षापासून ती लोकं अक्षरशः घरासाठी हेलपाटे मारतात, पण आज तागायत त्या लोकांना घरं मिळाली नाहीत. या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की रेल्वेने आपली हुकुमशाही वृत्ती सोडावी आणि जे काय तुमचं मेजरमेंट आपण एजन्सी नियुक्त केली त्यानुसार घे दि घेतलेलं आहे. ते एवढंच आहे की आमच्याकडे जसे सातबारा, सिटी सर्वे, प्रॉपर्टी कार्ड आहेत, त्याप्रमाणे आपण आपण सुद्धा आपल्याकडेचे नुसता नकाशा नको आहे, ते काय ॲक्वायझेशन कोणत्या पद्धतीने आपण घेतलेलं आहे, किती साली घेतलेलं आहे आणि संबंधित शेतकऱ्यांना त्या नोटिसा किंवा त्या जागेचा घेतलेल्या जागेचा मोबदला दिला आहे का, हे रेल्वेने अद्यापही रेल्वे सांगू शकत नाही. आमची हीच मागणी आहे की रेल्वे अशी जर हुकुमशाही करत राहिली तर आमच्या मुस्लिम समाजातील काही बांधव आहेत त्यांच्यासहित निरा शहरातील सर्व समाजाचे बांधव, हा फक्त स्टेशन मस्जिदचा विषय नसून अख्खं गाव ह्या बांधवांसोबत आहेत. आत्मदहनाचा इशारा दिला आहे आणि जे काही घडल ह्या ठिकाणी त्याला जबाबदार हे रेल्वे प्रशासन असेल, याची रेल्वे प्रशासनाने नोंद घ्यावी, एवढंच बोलून मी थांबतो.
तीस पस्तीस वर्षापासून या ठिकाणी असलेली गैरसोय या संदर्भात लोकांनी अनेक वेळा आवाज उठवले, परंतु गेल्या एक महिन्यापासून इथले नागरिक आणि ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ आक्रमक झाल्यानंतर रेल्वेने कुठेतरी थोडीफार दखल घेऊन ही दुसरी मीटिंग आजची की रेल्वेचे अधिकारी इंजिनियर मोहित सिंग या ठिकाणी आले होते, प्रत्यक्ष पाहणी करायला आले होते. कारण या याच्यापूर्वी ज्यावेळेस डी आर एम बरोबर मीटिंग झाली ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांची, त्यावेळी असं ठरण्यात आलं की प्रॅक्टिकली आम्हाला साईटवर जाऊन त्या ठिकाणी परिस्थिती बघू द्या, तुमचे प्रश्न समजून घेऊ द्या आणि तुमचे प्रश्न समजून घेऊन त्याच्यावर काय मार्ग निघतोय का बघू. त्या दृष्टीने आज मोहित सिंग म्हणून या ठिकाणी अधिकारी आले होते. त्यांच्यावर थोडक्यात तुम्हाला सांगतो काही चर्चा झाली. प्रामुख्याने मशिदीत जाणारे मुस्लिम समाजाचे लोक असतील, पलीकडे राहणारे सगळ्या महिला असतील आणि सगळेच ग्रामस्थ आणि स सारांशाने ग्रामपंचायत या सगळ्यांची एक प्रामुख्याने जी मागणी आहे, आपण ज्या ठिकाणी उभे आहे त्या ठिकाणचा पंचावन्न फुटीचा सर्वे नंबरचा रस्ता हा इथं रेल्वेला येऊन मिळतो आणि तसाच पुढं नावाच्या डावावर असाच तो काही प्रमाणात छत्तीस, काही प्रमाणात तेहतीस अशा ठिकाणी मोजमाप असल्या ठिकाणी तो नावाच्या डावावर जातो. एकोणीसशे म्हणजे जेव्हा रेल्वे झाली त्या रेल्वेपूर्वीचा हा रस्ता होता. प्रामुख्याने एक मागणी होती आमची, पहिली मागणी जी होती की त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅक आहे, तुम्ही जो सर्वे नंबरचा भाग छेदला आहे किंवा तो अखंडित बांध जो मध्ये मधूनच रेल्वे गेली तो कसल्याही परिस्थितीत आम्हाला त्याला पर्यायी मार्ग द्यावा आणि पर्यायी मार्ग देण्यासाठी त्या ठिकाणी भुयारी मार्ग करावा ही प्रामुख्याने एक मागणी आम्ही त्या ठिकाणी मांडली. दुसरी मागणी त्या ठिकाणी होती की त्या ठिकाणच्या लोकांची घरं जी प्रॉपर्टी कार्ड आज भूमी अभिलेखने दिलेले आहेत त्यांना सातबाराची उतारे आहेत, आठाची उतारे आहेत, मोजणी आहे आणि रेल्वेची मोजणी असं रेल्वे अधिकारी म्हणतात. आम्ही प्रामुख्याने त्यांना एकच सांगितलं की रेल्वेच्या पलीकडे राहणाऱ्या लोकांचं म्हणणं अजिबात नाही की रेल्वेची हद्द कुठे आहे, परंतु ते हद्द कायम करताना तुम्ही दिलेले कागदपत्र हे आम्हाला शासकीय कागदपत्र दाखवा, कारण त्याच शासकीय यंत्रणेने आम्हाला हे कागदपत्र दिले ते आम्ही आमचं म्हणणं बरोबर आहे म्हणून सांगतो. म्हणून आम्ही त्यामध्ये असा केंद्रबंदी किंवा मध्य निघाला की आम्ही त्या ठिकाणी आमच्या जागेंचे प्रॉपर्टीचे परत एकदा फेरमोजणी करून घेतो पुरंदर अभिलेखकडून, जी पुरंदर अभिलेखने आपल्याला सर्टिफाईड डॉक्युमेंट दिले त्यांच्याकडूनच आम्ही करून घेतो आणि त्यानंतर त्या गोष्टीवर बसू. तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा रस्ता किंवा कुठल्याही प्रकारचं काम त्या ठिकाणी रेल्वेने करायचं नाही, केलं तर आम्ही त्या ठिकाणी उपोषणाचा इशारा तर नक्कीच देऊ, परंतु काम बंद पाडू हे सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना कळवण्यात आलं. चौथे मुद्दा होता की ज्या ठिकाणी डोंबारे वस्ती होती, गोपाळ वस्ती होती, त्या ठिकाणी ग्राम रेल्वेनी त्या ठिकाणी सगळ्या घरांची नासधूस केली. ती नासधूस करत असताना त्याही वेळी आम्ही मागणी केली होती की आम्हाला तुमचा नकाशा दाखवा, परंतु त्याही वेळी त्यांनी ग्रामपंचायतला कुठलाही संपर्क साधला नव्हता, कुणालाही पत्रव्यवहार केला नव्हता. न पत्रव्यवहार करता ते डिमॉलिश केलं होतं. त्यानंतर आम्ही कागदपत्र ते आता गोळा करून ग्रामपंचायतच्या वतीने आपण त्या ठिकाणी मोजणी ऑफिसमध्ये दिले, त्याची मोजणी येईपर्यंत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची हालचाल तुम्ही करू नये असा आपला एक प्रामुख्याने मुद्दा होता. पाचवा मुद्दा त्या ठिकाणी असा होता की ज्या ठिकाणी आता मुस्लिम वस्ती आहे त्या ठिकाणी रेल्वेला यायला म्हणजे रेल्वे रुळाला अप्रोच व्हायला सुद्धा रस्ता नाही, त्या ठिकाणी पंधरा पंधरा फुटाचं असं दरी झाल्यागत झाली, त्या ठिकाणी अप्रोच रोड करावा आणि रेल्वेच्या अलीकडे येण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात आत्ता त्या ठिकाणी चालायला लागलं तर आपल्यासारखा माणूससुद्धा त्या ठिकाणी पडतोय. मग जी वयस्कर लोकं त्या ठिकाणी नमाजीला येतात त्या लोकांची अवस्था वाईट, नमाज पाच वेळा पडली जाते म्हणजे पाच वेळा लोकं ये जा करतात. पूर्वी एक दोन ट्रॅक होते तोपर्यंत सोपं होतं, आता हे सहा ट्रॅकमधून जायचं म्हणजे हे जीवावर बेतल्यासारखं आहे. आमचं एकच प्रामुख्याने म्हणणं आहे की त्यांना येण्यासाठी प्रामुख्याने रस्ता द्या. केंद्र सरकार असेल किंवा आपलं जे संविधान आहे ते संविधान असं सांगतं कुठल्याही व्यक्तीला म्हणजे तो एक सिंगल व्यक्ती असो, तो अगदी देशातील रस्त्यावर भीक मागणारा भिकारी जरी असला तरी त्याला त्याच्या फंडामेंटल राईट्सपासून आपण वंचित ठेवू शकत नाही. मग ह्या कुठला न्याय की आपण ह्या लोकांना दो गावापासून वेगळं केलं आहे आणि त्यांना अक्षरशः जर आजारी पडले तरीसुद्धा त्यांना या ठिकाणी येण्यासाठी कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, रस्ता नाही, डॉक्टर्स नाहीत, हे हे सगळे प्रामुख्याने मुद्दा होता. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये अंडरपासचा मुद्दा या ठिकाणी आम्हाला पेपरवर द्या की अंडरपास होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपण जिथं उभं आहे, तुम्ही इकडे कॅमेरा घेतला तर दाखवतो, या ठिकाणी यांनी गटर आणून सोडले. हे गटर इथून तिथून त्या ठिकाणी पार नदीपर्यंत उघड्यावर आहे. या ठिकाणी असलेल्या सगळ्या ग्रामस्थांना किंवा खूप मोठ्या प्रमाणात डेंग्यूची साथ नेहमी ज्यावेळेस निरेमध्ये कधीही डेंग्यू झाला तर याच ठिकाणी सर्वात प्रथम चालू होतं. म्हणून हे जे काही प्रामुख्याने चार पाच मागण्या होत्या ते प्रा प्रामुख्याने मागण्या मांडल्या. तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा रस्ता असेल, कुठल्याही प्रकारचं काम डेव्हलपमेंटचं त्या ठिकाणी होऊ देणार नाही असं ठामपणे आज ग्रामस्थांच्या वतीने सांगितलं. त्यांनी हे विषय सगळे डी आर एमपाशी घेऊन जाऊन लवकरात लवकर डी आर एमच्या बरोबर एक ग्रामस्थांची आणि संस्थेची मीटिंग लावून त्या ठिकाणी आपण सकारात्मकदृष्ट्या मार्ग काढू असं आम्हाला आश्वासित करण्यात आलं.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.